हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रासह भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन वद्य तृतीया शतके पंधराशे एक्कावन्न एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला होता. अठराशे एकोणसत्तर मध्ये महात्मा फुले यांनी रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि त्यानंतर अठराशे सत्तर मध्ये पहिल्यांदा शिवजयंती साजरी केली गेली. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्तासाठी हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे असतो. गेल्या काही वर्षांमध्ये शिवजयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी केली जाते. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने गेल्या सहा वर्षांपासून सातपूर परिसरात सर्व जाती धर्मातील समाज बांधवांना एकत्र घेत शिवजन्मोत्सव साजरा केला जात असतो. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने यंदाही विविध कार्यक्रमांचे आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित महानाट्याच्या एकोणावीस फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमानिमित्त भव्य व्यासपीठ उभारण्यात येणार असून या व्यासपीठ उभारणीच्या भूमिपूजन सोहळा बुधवारी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांच्या हस्ते विद्युत पूजन करून नारळ फोडून या व्यासपीठ उभारणीच्या कामाला सुरुवात करण्यात आली. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आला असून यात भारूड समूह, नृत्य यशवंत जाधव यांचा शाहीर पोडावा, शिवरायांचा पाळणा, प्रभात फेरी, यानंतर एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवरायांच्या गाथा आदी कार्यक्रमांचा समावेश करण्यात आला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा शेख, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, जान्हवी तांबे, दीपक मौले, भगवान काकड, किरण डोखे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण अ, शिवजन्मोत्सव समितीचे स्टेजचं उद्घाटन केलं. आपण सर्व मान्यवर इथे उपस्थित राहिले आणि अ, कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुढील कार्यक्रम आता याच्या पुढे स्टेजचं काम चालू झाल्यानंतर विविध कार्यक्रम आपण समितीच्या माध्यमातून ठेवलेले आहेत. ते सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना मी आवाहन करतो आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.